आता आरक्षणासाठी आपला शेवटचा लढा, मागण्या मान्य झाल्याशिवाय मागे फिरायचं नाही. मनोज जरांगे पाटील मुंबईला जाण्यावर ठाम, आज पत्रकार परिषद सुद्धा घेणार. माधुरी हत्तीणीबाबत सुप्रीम कोर्टात आज पुन्हा सुनावणी. माधुरीला कोल्हापुरात आणण्यासाठी सरकारचे प्रयत्न, वंतारा विरोधातील याचिकेवर आज सुनावणी. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या उपस्थितीत सह्याद्री अतिथीगृहावर आज बैठकांचा सिलसिला, अनेक महत्त्वाच्या विषयांवर होणार चर्चा. राज्यात बोगस लाडक्या बहिणींचा सुळसुळाट, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या जिल्ह्यात सर्वाधिक बोगस लाभार्थी. राज्यामध्ये सव्वीस लाख चौतीस हजार बोगस लाडक्या बहिणी. कुंभमेळ्याच्या राजकीय आखाड्यामध्ये शिंदेंच्या शिवसेनेची उडी. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर घेणार विकास कामांचा आढावा. एकनाथ शिंदे बैठक घेणार असल्याची मंत्री दादा भुसे यांची माहिती. मी राहुल गांधी, ममता बॅनर्जींना आधीच सांगितलं होतं, निवडणुकांवर बहिष्कार टाका, जागतिक मुद्दा होईल. मतचोरीच्या मुद्द्यावर राज ठाकरे यांचा पाठिंबा. भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी बोलावली तातडीची बैठक. महापालिका निवडणुकीबाबत आज मुंबईतील कार्यकर्त्यांशी संवाद साधणार. भाजपा ॲक्शन मोडमध्ये. दिवंगत माजी आमदार पी एन पाटील यांचे चिरंजीव राष्ट्रवादीत प्रवेश करणार. राहुल पाटील आज अजित पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये जाणार. काँग्रेसला ठोकला रामराम. मंत्री नितेश राणे आज वराह जयंती साजरी करणार. मुंबई, नवी मुंबई, ठाण्यामध्ये राणे महाआरती करणार. जयंतीवरून ठाक विरोधकांचे सुद्धा राणेंना जोरदार टोले. गणपतीला कोकणात जाणाऱ्या कोकणवासियांसाठी आज निलेश राणे यांची एक्सप्रेस सुद्धा सुटणार. दुपारी दीड वाजता हिरवा झेंडा दाखवणार. खासदार श्रीकांत शिंदे आणि उदय सामंत उपस्थित राहणार. कोकणात जाणाऱ्या गणेश भक्तांसाठी भाजपकडून सुद्धा विशेष ट्रेनचं आयोजन. फडणवीसांच्या उपस्थितीमध्ये रात्री अकरा वाजता भाजपची विशेष ट्रेन कोकणाकडे रवाना होणार. एनडीएचे उपराष्ट्रपतीपदाचे उमेदवार सी पी राधाकृष्णन यांचा आज महायुतीकडून सत्कार होणार. मुख्यमंत्री फडणवीस आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये सन्मान सोहळा. Nashik मध्ये सुरू असलेल्या बिऱ्हाड आंदोलनाचं जनआक्रोश आंदोलन होणार. आदिवासी समाज सुद्धा आज आंदोलनामध्ये सहभागी होणार. विविध मागण्यांसाठी अनेक दिवसांपासून संघर्ष सुरूच.
लिव्हर ट्रान्सप्लांट शस्त्रक्रियेनंतर दाम्पत्याचा मृत्यू झाल्याप्रकरणी पुण्यातील सह्याद्री रुग्णालयाची चौकशी होणार. निष्काळजीपणाचा ठपका ठेवत आरोग्य विभागाची रुग्णालयाला नोटीस. Bhandara तील लाखनी ग्रामीण रुग्णालयामध्ये रुग्णांच्या जीवाशी खेळ. सफाई कामगारांना रुग्णांना लावली सलाईन. दुसऱ्या रुग्णाची वापरलेली दूषित सिरिंज वापरली. जाब विचारल्यानंतर अरेरावी. राज्यातील काही जिल्ह्यांमध्ये एकोणतीस ऑगस्टपर्यंत पाऊस सुरू राहणार. कोकण, मध्य महाराष्ट्र आणि विदर्भात हलका ते मध्यम स्वरूपाच्या पावसाचा अंदाज. मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्रामध्ये कमी पाऊस. दिल्ली एनसीआर परिसरामध्ये मुसळधार पाऊस. अनेक ठिकाणी रस्ते जलमय, तर मुसळधार पावसाचा वाहतुकीला सुद्धा फटका. पंतप्रधान मोदी आज गुजरात दौऱ्यावर. गुजरातमध्ये मोठ्या प्रकल्पांचं उद्घाटन करणार. महसूल, ऊर्जा आणि पेट्रोकेमिकल्स प्रकल्पांना चालना मिळणार. नवसाला पावणाऱ्या लालबागच्या राजाची पहिली झलक. हजारो भक्तांचा एकच जल्लोष. लालबागच्या राजाचा दरबार सजला. भारत जर्मनीकडून घेणार सहा अत्याधुनिक पाणबुड्या. सत्तर हजार कोटींचा करार. इस्रायलकडून खरेदी करणार रॅम्पेज क्षेपणास्त्र. भारताच्या संरक्षण ताकदीमध्ये मोठी वाढ होणार.